तळेरानला हा जो अपघात झालाय कसं काय घडला?
ही सांगनोरे, वाघेचीवाडी आणि गवारवाडी म्हणून गाव आहे. तर तिथली लोक ही तळेरानला काळूबाई मंदिराचं दर्शन करून परतत असताना पिकअपचा चालकाचा ताबा सुटला आणि गाडी ही एका खड्ड्यात पलटी झाली.
बर.
त्याच्यामध्ये 14 ते 15 जणांना जबर म्हणजे मार लागलेले आहे आणि एक महिला 35 वय, तर ती मयत झालेली.
बर बर.
तर त्यांना उपचारासाठी आळे फाटा इथे शिफ्ट केलेले, उपचार चालू आहे त्यांच्यावर सगळ्यांवर.
बर. गाडीचा अपघात कसा झाला? ब्रेक फेल का काय काय चालक काय?
गाडीचा ताबा सुटला, म्हणजे अरुंद रोड आहे आणि पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे गाडी घसरली गेली.
हा. मयत महिला कुठली होती? काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव एक मिनिट सर.
कविता काय असं काहीतरी होतं गवारी ना?
हा, एक मिनिट हा, सांगतो. त्यांचं नाव कविता विठ्ठल गवारी, वय वर्ष 35.
अच्छा अच्छा. ते जागीच मयत झाल्या होत्या का हॉस्पिटलमध्ये?
त्या जागीच तसं म्हणजे रुग्णवाहिकेत येता येता मयत झाल्या त्या.
हा.
काय झालं रुग्णवाहिकामध्ये, कारण तिथं दुसरी कुठली सोय नसल्यामुळे दोन रुग्णवाहिकामध्ये हे 14 ते 15 पेशंट आणले.
अच्छा अच्छा अच्छा. त्या पिकअप मध्ये किती लोकांची महिलांची गर्दी होती?
गर्दी जवळजवळ 30 ते 32 लोक होते सर्व, म्हणजे लहान मुले धरून.
बर, भरपूर मुलांना पण काय मारा हे झाले का, मार लागला?
हो हो, मुलांना पण आहे. नंतर ना जी गाडी आली, त्यांच्या गावची जी गाडी आली, तर त्याच्यामध्ये दोन छोटे मुलं आहेत, तर त्यांना पण म्हणजे हे फ्रॅक्चर वगैरे झालेले आहे त्यांना.
बर बर बर. ठीक आहे. आता कोणकोणत्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत?
सोनवणे हॉस्पिटल इथे सर्व आता रुग्ण आहे, त्यांचे उपचार चालू आहेत आता.
बर बर. ठीक आहे. धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हो हो सर.